तेव्हा जे निवृत्त होत असतात निश्चितपणे ते एक मोठं एक हानी विद्यापीठाची, त्या संस्थेची होत असते. पण मला असं वाटतं की मगाशी कुलसचिवही बोलले की काळबांडेंचा रक्तदाब ते आज मोजायला गेले होते. पण मला असं वाटतं की जरी परिस्थिती कठीण आहे आणि आणखी भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात निवृत्ती होणार आहेत, तरीही आपण कुठेही कोणीही खचून न जाता, जरी म्हणजे मार्ग कठीण असला तरी आपण सर्व एक परिवार म्हणून, एक फॅमिली म्हणून, एक कुटुंब म्हणून जर का आजपर्यंत जसं कार्य केलं तसंच कार्य यापुढेही करत राहिल्यास मला वाटतं आपण निश्चितपणे या संपूर्ण परिस्थितीवर निश्चितपणे मात करू. आणि जे एक आपल्या विद्यापीठाचं एक जे गेल्या चाळीस वर्षातली जे एक नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे आदराने घेतलं जातं तेच आपण पुढे आणखीन नेऊ शकू असा या प्रसंगी मी विश्वास व्यक्त करतो. निश्चितपणे प्रत्येक कर्मचारी, प्रत्येक अधिकारी हा आपल्या जी विद्यापीठाची आज जी डौलदार इमारत उभी आहे त्या इमारतीचा एक महत्वाचा पिलर आहे, खांब आहे असं माझं मत आहे. आणि प्रत्येकाचं आपापलं जे त्यात कॉन्ट्रीब्युशन राहिलेलं आहे तेही अत्यंत मोलाचं आणि अत्यंत महत्वाचं असं राहिलेलं आहे. आणि याही पुढे सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी याच पद्धतीने काम करतील असा मला विश्वास वाटतो. आज या तिघही सत्कारमूर्ती म्हणजे Shri G B Panchvate, Shri P R Shinde आणि श्री ए एस राऊत आणि जे उपस्थित नाहीत श्री एस एम नागपूरकर या चौघांनाही मी त्यांच्या निवृत्तीपर आयुष्याकरता शुभेच्छा देतो. त्यांचं निवृत्तीपर आयुष्य सुखाचं, समाधानाचं जावो, तसेच अतिशय चांगलं आरोग्य त्यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.